झरीची ग्रामपंचायत आमच्या आजोबा यांनी एकोणीसशे अठ्ठावन्न साली बांधली होती आणि आता कार्याचा विस्तार वाढल्यामुळं सदरील इमारत आम्हाला अपुरी पडत आहे, म्हणून आम्ही आता डी व्ही डी एफ अंतर्गत नवीन मोठी इमारत अद्ययावत बांधण्याचं आता आज भूमिपूजन झालेलं आहे. त्या इमारतीमध्ये सुसज्ज असं कार्यालय, मीटिंग हॉल, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांच्यासाठी रूम्स, स्वच्छतागृह, ज्या सेवा आपल्याला देते शासन, तलाठी कार्यालय असेल, कृषी विभागाचं कार्यालय असेल, या सर्वांची बसण्याची व्यवस्था तिथं राहील. पुन्हा केंद्रापासून ग्रामस्तरापर्यंत कुठलाही डॉक्युमेंट आपल्याला आता ऑनलाईन अपलोड करायचं असेल, त्या हिशोबानं आम्ही पण आता ग्रामपंचायत निर्णय घेतला की नमुना नंबर आठ असेल, मृत्यू प्रमाणपत्र असेल, जन्माचं प्रमाणपत्र असेल, हेही आम्ही आता आपण घर बसल्या ते आपल्या क्लिकवर आपण क्यू आर कोडद्वारे.
आहे. आणि विशेष म्हणजे या ग्रामपंचायतमध्ये काही निधी उपलब्ध नसताना सुद्धा आमच्या दिलीपराव देशमुखांनी या ठिकाणी स्वतःचं अनामत टाकून या ठिकाणी विकासाची कामे केली, धाडडीची कामे केलेली आहेत. आणि एक एक चांगला एक सरपंच या ठिकाणी आदर्श एक ग्रामपंचायत सरपंच म्हणून दिलीपराव देशमुख या ठिकाणी यांनी नाव कमावलेलं आहे. आणि या ठिका इतका मोठा गाव असून या ठिकाणी सर्व जातीचे लोक इथं राहतात. जितकं भारतामध्ये जाती आहे तितके लोक या ठिकाणी गावामध्ये राहतात. सर्व लोकांना सोबत घेऊन चालण्याचं आणि सर्व सर्वधा सर्व सर्वधर्म समभाव हे पाळण्याचं काम माननीय दिलीपराव देशमुख यांनी केलेलं आहे. त्या ठिकाणी मी एवढंच सांगतो की त्यांच्या त्यांना असं पुढे त्यांना जिल्हा परिषद असो, पुढचे जी बी समजा जीवनामध्ये जे राजकार राजकीय याच्यामध्ये ते निवडणुकीला सामोरे जातात, परमेश्वर परमेश्वर त्यांना यश देवो एवढीच मी परमेश्वर त्यांनी विनंती करतो.
ची लोकसंख्या पाहता तालुक्यातील सर्वात मोठं अ, हे गाव आहे आणि ग्रामपंचायतीचं जे जुनी इमारत बांधकाम पाहता ते जुन्या लोकसंख्येच्या अनुषंगानं होतं आणि आज रोजीच्या अनुषंगानं अपुरं पडत असल्यामुळं अतिशय अ, सुसज्ज अशी इमारत उपलब्ध करून देण्यासाठी सन्माननीय आमचे सरपंच अ, दिलीपरावजी देशमुख यांनी, त्याचबरोबर आपल्या परभणीच्या पालकमंत्री आदरणीय मीनाताई बोर्डीकर यांच्या म, संकल्पनेतून त्यांनी इमारतीसाठी प्रयत्न करून जिल्हा परिषदेच्या ग्राम विकास निधी या हेड अंतर्गत ही इमारत मंजूर करून गावकऱ्यांना सुसज्ज असं सेवा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं अ, त्यांना बसायची व्यवस्था, त्यानंतर अ, पार्किंग व्यवस्था, या सर्व संगणकीकृत हॉल, अद्ययावत सेवा देण्याच्या दृष्टीनं ही इमारतीचं या ठिकाणी भूमिपूजन सोहळा झालेला आहे आणि लवकरच अ, कमी कालावधीमध्ये ही इमारत सुसज्ज होऊन गावकऱ्यांच्या सेवेसाठी अ, तयार होत.
आदरणीय दिलीपराव सरपंच यांच्या बाबतीत प्रतिक्रिया द्यायचं झालं तर पहिल्या प्रथम आपल्या भारतातली एक म्हण सांगतो आपणास, जो जानता है वही तानता है. परंतु चीनमध्ये एक संत होऊन गेले लाओत्से, त्यांनी सांगितलेलं आहे, जो जो जानता है वो तानता नहीं और जो जानता है वो तानता है. जो जानता दिलीपराव असे आहेत की त्यांना सर्वच काही माहीत आहे, परंतु ते त्याचा बोलबाला करत नाही आणि जे काय करायचं ते दीन दुःखितांची सेवा करण्यासाठी त्यांच्याकडे जे धैर्य आहे, जी शांतता आहे आणि जी- जी उत्सुकता आहे ती काम करण्याची त्यांनी या माध्यमातून सरपंच या पदाच्या सुरुवात केलेली आहे झरीमध्ये आणि सर्व झरीवासियांनी या पंधरा महिन्यामध्ये ते अनुभवलं आहे. एवढंच त्यांच्या बाबतीत मी सांगू इच्छितो आणि पुढील त्यांच्या राजकीय जीवनासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.